हॅलो फ्रेंड्स, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे घरच्या घरी पिझ्झा. चला तर मग मी तुम्हाला दाखवते कसा बनवते ते. तर मी इथे घेतलेला आहे पिझ्झा बेस आणि टोमॅटो चटणी पण घरीच बनवलेली आहे. मेयोन्स घेतलं, सॉस घेतलं, हे तिन्ही व्यवस्थित मिक्स करून पिझ्झा बेसला लावून घ्यायचं. पिझ्झा बेस विकत आणलेला आहे, तो काय मी घरी बनवलेला नाही आहे. आणि सगळीकडे व्यवस्थित लावून घेतल्यानंतर त्याच्यावर कांदा आणि शिमला मिरची टाकणार आहे, पिवळी आणि लाल. हिरवी शिमला मिरची नव्हती घरात, जेवढं होतं तेवढंच कट करून घेतलं. त्याच्यावर सगळं व्यवस्थित टाकून घेतलं आहे आणि चीज किसून घेतले दोन स्लाईड. घरच्या घरीच पिझ्झा बनवलेला आहे. वैष्णवीचा खूप हट्ट होता त्यामुळे. चिली फ्लेक्स घालून घेतलं वरतून, वापस कि किसून घेतलं आहे चीज. तवा गरम करून घेतला आणि तव्यावर ठेवून दिलं. पाच ते दहा मिनटं मस्त त्याला वाफून घ्यायचा आहे पिझ्झा. बघा, पाच ते दहा मिनटं झाले आहे, मस्त वाफून घेतला आहे पिझ्झा. गरमागरम पिझ्झा तयार झालेला आहे. या मग तुम्ही पण पिझ्झा खायला. हे बघा, इथे कट करून घेत आहे मी पिझ्झा. कसा वाटला पिझ्झा रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकर लवकर सबस्क्राईब करा. बघा, चार पीस कट करून घेतलेले आहे पिझ्झाचे. या तर मग तुम्ही पण पिझ्झा खायला.